मी तर आता असं ठरवलं भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहाशे पण बटन त्या लागणार आणि <laughs> त्याच्यात बी शेतकरी मिळाला तर जी सीपीन उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी लिहून सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा ह्या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र चलो नागपूर पाई दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव आठशे न कमी बेचाळीसशे विकतोय त्रेचाळीसशे सोयाबीन अरे हे माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला उतरावा जग माना त्याला का दहा वर्षाचा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा त्या पंजाबहून दहा गायी आणल्या मी जर तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किंटलला किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे नीटीत आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये मध्ये दोन चार लाख पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय हा? मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्याच्या त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला अन्न खातीत खात्यात वाटाल मला कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागलं केजरीवालच्या माग कुठं सापडलं नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा बेजार आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कुटीवाल्याला तू कि मंत्रीपद वार देश ह्याच्या पैसे लोक मेले का देशापाठी ती देव देव म्हणून अरे कुठं सोका स्वतःची माईबाप सांभाळणार कुठे आणून देव दगड आणि ज्याला करायचं ती कर ना तिथे जाऊन देव देव मायबाप सांभाळाल तर नाही आणि राम राम बर तुम्ही हिंदू आह राम दाखिवला तुमचा दहा फुटाचा मोदीन दोन फुटाचा राम तुमचा तरी बी तुम्हाला राग आला नाही म्हणजे राम मोठा आहे का मुदिन का चाललंय की काय नाही या देशात मला हीच बानगड कळणार मी तर आता असं भाजप भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला गोहडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहाशे दिन पण बटन त्या लागेल अहो एवढा निचपणाचा कळस असते का ओम दादा सारखा तर नंबर एक माणूस नाही बरं ओम दादा दा तर दिलच जनता दिल पण मी का सांगा माझ्या दुश्मनाला मी दिनपर ह्याला देणार नाही इतका वैताग आलाय आव शेतकरी जगेल कसा म्हणजे जो चार पैसे येत लवकर ती ती मका बोलती ती शेतकरी असेल मग आर तुझे दोन महिन्याचे पगार नाही होती तुझी माहेर रडत बोम आमचे तर सहा सहा महिने उसाचे बिल देत नाही फडणवीस न राष्ट्रवादी फुलली शिवसेना फुलली याच्याबद्दल काय वाटतंय त्यांच्या त्यांच्याजवळ माणसंच नाही हो तर आय घ्यावं लागते याला एक बिल लेखरूज आले कुठला आणते <laughs> मग सगळे बाहेरले जाणावं हो लागते आणि देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजप मध्ये आले बाकी जे आता राहिलेत ती एकदम प्युअर आहेत दुधापासून आम्ही तयार करता अन्न आम्ही करता आणि आम्हाला दोन हजार द्यायला काम हा अरे फक्त आम्हाला भाव भाविक काहीच देऊ नुकत काहीच द्यायचं नाही आणि त्याच्यात मी आलायचं रोडर न वरी वरील पण आपल्या बापानं पिकवल्याने माल आम्ही या देशात जगत असतात तुमच्या मनावर भाव घेता खत तुमच्या मनावर औषधं तुमच्या मनावर मोबाईल तुमच्या मनावर चष्मा तुमच्या मानावर चप्पल तुमच्या मनावर का तुमच्या बापानं पिकवू का आमचा तुम्ही दिल्लीत बसून भाव काढाला तर शोभा जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग ती तुमचं चारशे ते चौदाशे केला जवारी केली तीन हजार रुपये जवारीला ही रॉ मटेरियल घालून जवारी बनवायची ती रॉ मटेरियल चाललंय तीन हजार रुपये जवारी बी तीन हजार कुणाला परवडणार आहे कच्चा माला बसून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का काहीच नाही मी का म्हणालो मला ह्याच्या पुढलं एक बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोणाही चळखाल नाही तुम्हाला पटतंय का बघा मी काय सांगाल करुणासारखं ते करुणासारखी आपत्ती आली सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप देश ठप राहिला तसं जर फक्त आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्यावर हो। तुम्ही काय कुतपत होतो च्या जागी हा आणि आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तोडून आणल्यावर काय खातो होतो तुम्ही देव तर लावून होते शिर्डी इटल बालाजी सगळं आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची परवा न करता आम्हाला जीवाची भीती नाही का तरी पण आम्ही दूध काढून आणलो मळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही मग देव कोण आहे शेतकरी शेतमजूर देवा का दगड देवायचे मोदी नाही ती देव ना माणूस म्हणायच्या ना लायकीचा नाही एवढा लबाड बोलतोय राव आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून आणीबाणी सुद्धा बघितलं कुकडे बिकडे मधी घातलेला पण एवढा लबाड माणूस बघायला नाही आता ही लोकाला काय वाटते भाजपचा मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीचा एक शब्द आतापर्यंत बोलायने जर कुणी ऐकलं असलं तर इथे कपडे काढतो बुकांना मारतो